दाबलं. नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो होतो आणि आज आलेलो होतो मी कोठुरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
नमस्कार.
तर आपण सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ. नाव सांगा.
विवेक अशोकराव मोगल.
तर आपण या रोपासाठी Jay Kisan Green India कंपनीचं बायोलॉजिकल फर्टिलायझर टाकलं होतं.
हो,
तर रोपाला रिपोर्ट कसे वाटले तुम्हाला?
रोपाला एक नंबर.
तर रोप असं म्हणजे गावात आहे का असं रोप की आज जर बघितलं तर
अजून माझ्या पाण्यातच आलं नाही असं रोप.
म्हणजे इथं कोठुरे या गावामध्ये?
मला एवढ्या पावसातून जगलं त्याचीच मला गॅरंटी वाटत नव्हती.
बरोबर बरोबर. तर आणि गेल्या वर्षी तुम्हाला आपण सांगितलं होतं की उन्हाळ कांद्याला खत वापरा बुवा. आता तुमचे बंधू आहेत मनीष भाऊ मोगल, तर त्यांनी गेल्या वर्षी पाच एकरासाठी उन्हाळ कांद्याला यूट्यूबवरून ऑर्डर केली होती. आमचे व्हिडिओ पाहिले होते आणि ते म्हणे आमचे कांदे टिकत नाही, तर कांदे टिकण्यासाठी आम्हाला पाच एकराला खत द्या बुवा. तर हे जे निफाड तालुक्यातलं गाव आहे कोठुरे मोगल कंपनी, तर यांनी भाऊबंदाला सांगितलं, यांना पण सांगितलं की तुम्ही पण वापरून पहा. तर मनीष भाऊने सांगितल्याप्रमाणे हे म्हटले की काय म्हटलं तुम्ही मनीष भाऊ ते सांगा.
मनीष भाऊला म्हटलं एकदा तू अनुभव घे, नंतर आम्ही टाकू, कारण की तू पण पहिल्यांदाच घेतोय, त्याच्यामुळे आम्ही काही टाकलं नाही.
हां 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 बरोबर बरोबर. चालू वर्षी घेत नाही बुवा, मग गेल्या वर्षी तुम्ही वापरलं नाही.
हा, मग आता त्याचा अनुभव पाहिला, आम्हाला खूप छान वाटले कांदे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला स्वतःहून फोन करून सांगितलं.
हां बरोबर. तर कांदे कसं काय टिकले दरवर्षापेक्षा त्यांच्यावाले?
दरवर्षीपेक्षा म्हणजे त्यांनी आता शेवटचा ट्रॅक्टर आता चार पाच दिवसापूर्वी विकलाय.
तर बघू शकताय दिवाळी झाल्यावर कांदे विकले त्यांच्या भावाने, कांदे टिकले. पाच एकर कांदे लावले होते, कांद्याला ॲव्हरेज चांगला निघाला, कांद्याची कलर क्वालिटी साईज, कांदे सडगाण झाली नाही. तर त्याच्यामुळं त्यांनी आता समोरासमोर बघितलं गेल्या वर्षी बाबा पाच एकराला खत वापरला, ॲव्हरेज चांगला काढून दिला या कंपनीने, तर मग त्यांनी रोपासाठी बोलवलं. आता रोपासाठी बोलवल्यानंतर आम्ही आलेलो होतो आज खत पोच करायला ह्याच ह्याच रोपाच्या कांद्यासाठी. तर बघू शकता ती पिकअप खाली होते तिकडं. हां, तर पिकअप खाली होते आणि आम्ही म्हटलं चला रोप बघून घेऊ, रोप पण शेजारीच होतं. तर आता ते कांदे लागवड होणार आहेत आणि त्याच्यानंतर अजून उन्हाळ कांदे किती होणार आहेत तुमचे?
उन्हाळा कांदे चार पाच एकर.
तर त्याच्यानंतर उन्हाळ कांदे चार पाच एकर होणार आहेत, तर त्या कांद्याला पण ते वापरणार आहेत. त्याच्यानंतर मनीष भाऊ मोगलची सात आठ एकराची परत ऑर्डर येणार आहे मला बरं का, कारण की त्यांचे रोपं थोडे लेट असल्या कारणाने त्यांना परत नेक्स्ट टाईम त्यांना माल आणून देणार आहेत.
हो,
तर लाईव्ह आम्ही प्लॉटवर बघू शकताय रोपाची कंडिशन कशी येतं. कुठल्याही प्रकारचं रोप जळी पडलेलं नाही आहे, जवळून दाखवू शकतो मी तुम्हाला. बघू शकताय रोपाची कंडिशन कशी येतं. आजही बघितली तर रोपाची कांडी बघू शकताय. जवळून जर बघितलं तर आज रोप तुम्हाला एक रोप उपटून दाखवतो. हे बघा रोपाची जी मुळी आहे, ठोकळपणा आहे रोपामध्ये आणि कलर शेंडा पण वाकडा नाही रोपाचा. हे बघा, आणि पुरवणीचं रोप आहे, याच्यामध्ये लागवड खूप होऊ शकते.
इकडं पण वाफे आहेत. तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छित काका, हे जे आपलं फर्टिलायझर वापरलेलं आहे तुम्ही?
माझं एकच म्हणणं आहे, आता रासायनिक खताकडे कमी न वळ वळता तर आता सेंद्रिय खताकडे वळायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हम्म, हम्म. हम्म. आता हे आपलं आता बाकीचे लोक कसं आहे मार्केटमध्ये सेंद्रिय खता नावाने मळी खत विकताय.
मळी खतं आम आम्ही टेरा आम्ही टेरा केअर वापराय आम्ही पण टेरा केअर वापरायचो, ते खत टाकून आम्हाला इतका लॉस झाला.
आपलं हे बायोलॉजिकल खत आहे, बुरशीजन्य खत आहे, चांगल्या क्वालिटीचं खत येतं आपल्या कंपनीचं. हां हां
त्याच्यामध्ये तुमचं ते फुगराचं गवत यायचं, ते फुग्यासारखं यायचं, त्याच्यामुळे आमची जमीन पूर्ण हे झाली होती.
बरोबर. पण तुम्हाला आमच्या कंपनीचं खत कसं वाटलं?
कंपनी कंपनीचं खत म्हणजे आता मला रोपावरून तर चांगलं वाटलंय.
बरोबर.
अजून मी तुमचं खत वापरलं नाही, पण आता मी उन्हाळ कांद्याला वापरणार आहे.
हां वाप बरोबर, धन्यवाद. आता तुमचं ते आता अ, खतच खाली होतं आहे, तर तिथं पण आपण दाखवून देऊ की ते खत कोणतं घेतलेलं आहे.
ओके ओके हो, झालंय झालंय.
ओके, चला तिकडं.
हा हो, बेरिंग गेलं ते. हो. नाही नाही, आता ग्रीस काय करतो, ग्रीस त्याला सगळ्यांना चोळून देतो आता, चेन बिन.
तर आम्ही आत्ताच आता रोपासाठी जे रिपोर्ट आलेले होते त्याचे व्हिडिओ बनवला तिकडं. आणि आता जी गाडी खाली होते आता इथून जाते ही चांदोरी गडाख कंपनीसाठी. त्यांनी पण गेल्यावर्षी खत वापरलं, रिपोर्ट चांगला आला म्हणून पुन्हा ऑर्डर केली. तर हे बघू शकताय, या सहा प्रकारच्या गोण्या आहेत. तर ह्या कांद्याला बेसल डोस म्हणून सगळं मिक्स करून टाकणार आहेत. तर बोन मिल पावडर आहे, निमशक्ती पावर आहे, पोटॅश आहे, बायो एन पी के आहे, कांदा स्पेशल आहे, त्याच्यानंतर bio power six G plus आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी पण एकदा नक्कीच वापरून बघा आणि Jay Kisan Green India कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.